तर आज होता अन्वीचा डोस. पाच वर्ष कंप्लीट झाले की तिचा एक Vaccine राहिलेले, तर तेच देण्यासाठी इथं आलतो. ग्रामपंचायत समोर आहे, पण तिथं खूपच म्हणजे छोटं असल्यामुळे जागा वगैरे नसते, त्यामुळे इकडे सर्व बायका बसलेल्या आणि मुलांना कसं एका ठिकाणी असं जास्त वेळ थांबत वगैरे नाही आणि नंबरसुद्धा खूप होते, त्यामुळे इकडे व्यवस्थित असं निवांत असं बसता येत होतं. अन्वीचंसुद्धा चाललेलं, तिला काय आज स्कूलला पाठवले नाही, कारण गेल्या वेळेस आले एक दीड वाजता तेव्हा डोस संपलेले, त्यामुळे ते म्हटले लवकर यावं लागेल तेव्हाच पाच वर्षाचा जे Vaccine असते ते तुम्हाला भेटून जाईल. तर त्यामुळे आज आम्ही साडेनऊलाच इथं आलतो, पण बापरे गर्दी खूपच होती. आमच्यापेक्षा अगोदर खूप साऱ्या बायका वगैरे आलत्या आणि नंबर लावलेलं. बघूया आता कधी नंबर येतोय काय. फायनली मग आमचा नंबर आला. मग अन्वीला Vaccine वगैरे दिलते, कारण नाही म्हटलं दोन अडीच तास आम्हाला तिथंच थांबावं लागलं. नाही म्हटलं तर बारा वाजता आम्हाला नंबर मिळाला आणि त्यानंतर मग घरी आलो. अन्वीला Vaccine दिल्यामुळं एवढं काही आता नव्हतं तिला, म्हणजे दुखत होतं, म्हणजे दुखत वगैरे एवढं काही नव्हतं, कारण देताना थो थोडंसं रडली ती सुई टोचताना. नंतर मग काय नाही, तर तिला आलं की कलिंगडाचा ज्यूस बनवून दिला. मला सुद्धा खूप भूक लागलेली, कारण सकाळी काहीच खाल्लं नाही. म्हटलं लवकर गेलं तर लवकर होईल, पण तसं नाही, खूप गर्दी होती. आणि कसं आठवड्यातून एकदा ते Vaccine वगैरे जे काही मुलांना, छोट्या मुलांना पोलिओ वगैरे असेल ते देते, त्यामुळे तिथं खूपच गर्दी होती. तरीसुद्धा मंदिरात बसायला त्यांनी जागा केली, त्यामुळे जरा असं मोकळं मोकळं वाटलं. नाही तर मुलं एका जागी अजिबात थांबत नाही. आणि मी छोटी होती ना तेव्हा मी तिथंच जायची, पण तेव्हा काही मंदिरामध्ये वगैरे बसून देत नव्हते. मग त्या जे ग्रा ग्रामपंचायत आहे ना तिथंच पण खूप मुलं त्रास द्यायची आणि आता क कसं गर्दी गर्दीत मुलं खूप किरकिर करतात. पण आता जरा बरं वाटलं, पण भूक पण खूप लागलेली. तर चला तिला आता ज्यूस बनवून दिलेला आहे, मिक्सरमध्येच बनवला. आता म्हटलं खूप उशीर झाला आहे, नको त्याला खेळत बसायला, नाहीतर मी जे आपली पुरणाची चाळण असते ना त्याच्यावरती ज्यूस बनवते. तर बघू शकताय छान असा ज्यूस बनवलेला आहे आणि आता तिला देते. तिने सांगितलं मम्मी मम्मी मला बर्फ दे टाकून, तर दोन बर्फचे हे टाकले आणि बघा चेहरा थोडासा सुकलाय, तरीसुद्धा अजून काही नाही. नंतर चारच्या पुढे तर तुम्हाला सांगेनच. क तेच डॉक्टर्स म्हटले चारच्या पुढे खूप दुखतं, कारण ती जी नस असते ना ती पूर्ण अशी फुगलेली असते, त्यामुळे चालता वगैरे व्यवस्थित येत नाही. तरीसुद्धा बर्फाने वगैरे शेका. तर आता जेवण झाले की तिला बर्फाने शेकन आणि नंतर मग माझं बाकीचं काम राहिलेलं करेन, कारण कपडे राहिले सकाळी भांडी वगैरे धुवून मी तशीच गेली आणि कपडे म्हटलं आल्यानंतर धुवावे, पण खूप उशीर झाला. तर आता जेवण करून घेते. येताना श्रीखंड आणलेलं, कारण थोडंसं थंड असं काहीतरी उन्हाळ्यात बरं वाटतं. त्यानंतर मग मी सर्व घरातलं काम आवरलं. अगोदर जे काही काम राहिलेलं म्हणजे कपडे राहिलेले आणि फरशी पुसायची. फरशी आता हे कपाट आवरल्यानंतर मी पुसून घेईल. तर मग काय झालं, सकाळी आज आता मी टॉप घातलेला आहे ना, त्याच्यावरती पिंक कलरची लेगीज घालण्यासाठी मला खरंच सकाळी भेटत नव्हती आणि उशीर पण झालता. तर त्यामुळे मी सर्व कपाटातली कपडे रागरागाची सगळी काढलेली, कारण खूप विस्कटलेलं कपाट आणि किती आता बघा एवढं व्यवस्थित ठेवते तरीसुद्धा ते विस्कटणार हे मला माहीत आहे. पण म्हटलं चला एकदा व्यवस्थित ठेवलं की आठवडाभर तरी आपल्याला कपडे व्यवस्थित असे सापडतात. तर इथं मी थोडंसं वेगळं काहीतरी असं कप्पा करायला बघत होते, पण ते काही नाही जमला. मग मी काय केलं, जे खालच्या कप्प्यामध्ये मी हे जे माझे कु डेली यूजचे कपडे वगैरे आहेत, ड्रेस वगैरे ते ठेवत होते, पण म्हटले ह्यावेळेस वरच्या कप्प्यामध्ये ठेवावे आणि जे काही साड्या आहेत ते खालच्या कप्प्यामध्ये, कारण साड्या काय आपण डेली घालत नाही, त्यामुळे ते खाली ठेवल्या तरी चालेल. आणि निम्म्याच्या वरती मी साड्या बेडच्या ह्याच्यामध्ये ठेवलेत, निम्म्यास मी साड्या कपाटामध्ये ठेवते, कारण कपाटामध्ये ड्रेसेस ठेवायला जागा होत नाही आणि डेली यूजची कपडे मग जास्तच गर्दी झाली तर ते सापडत नाही. तर बघू शकताय अशा पद्धतीने मी ठेवत होते. पाठीमागे जे काय कधीतरी घालणारे कपडे आणि पुढे रोजच्या वापरण्यात येणारे कपडे ठेवलेत. तर व्यवस्थित अशा घड्या घातलेल्या आणि छान वाटतं, थोडंसं समाधान वाटतं आवरल्याचं. आणि नंतर काय आठ दहा दिवसात हा आहे तसं कपाट परत होतंच आणि ते आपल्याकडूनच होतं, कारण मला एखादी वस्तू एखादा कपडा वगैरे नाही घावला की पटपट असं काढण्याची सवय आहे. तर बघू शकते अशा पद्धतीने मी व्यवस्थित असं आवरलेलं आहे. आणि मला एवढ्या कपाटाला आवरायला नाही म्हटलं तर दोन तास गेलेत, खरंच खूप वैताग आलता, कारण मला अजून फरशी पण पुसायची आणि हिचा पाय पण शेकायचा आहे, तिचं किरकिर चालू आहे आणि ही मध्येच मी हे काम काढलेलं. तर वरती अजून जागा मोकळी आहे, पण अजून एक वरती कप्पा असताना अजून छान ठेवता आलं असतं, पण असो. आता बघा व्यवस्थित असं ठेवलं. इथं मी लेगिन्स वगैरे ठेवलेत आणि त्याच खाली जे काही वन पीस आहेत म्हणजे अनारकली ड्रेस वगैरे कधी तर घालते ते ठेवले. साईडला जे काही काय गाऊन वगैरे आहे ते ठेवलेत. आणि हा पूर्ण आहेत ना ते पूर्ण सेट्स जे ड्रेस असतात ना ते ह्या लाईनमध्ये ठेवलेत आणि ह्या लाईनमध्ये कुर्ती वगैरे लेगिन्सवरती घालाय ते ठेवलेत. बघा खालच्या कप्प्यामध्ये अशा व्यवस्थित अशा साड्या ठेवलेत. ह्याच्यापेक्षा अजून डबल साड्या आहेत, कारण लग्नातल्या वगैरे, आणि आपण साड्या नेसत नसलो तर घेत असतोच, त्यामुळे साड्या खूप झालेत. तरी इथं मी निम्म्याच काढलेत, कारण कपाटामध्ये जागाच राहीना आणि कसं कपाटामध्ये असं ठेवले की खराब होते, त्यासाठी मी बेडमध्येच ठेवून दिलेत. तर इथं सर्व वेस्टर्न ड्रेस आहेत, ह्याला कधी मुहूर्त लागेल काय माहीत, कारण नुसतं घेऊन ठेवते, घालत तर कधीच नाही. तर झुडिओमधून वगैरे आणलेले जीन्स टॉप काही आहेत, टी शर्ट आहेत आणि ह्या साईडला टी शर्ट वगैरे, आणि त्याच्याच पाठीमागे जे काही पेटीकोट वगैरे असते ते पण ठेवलेत आणि जुने कपडे पण ठेवलेत. जुने कपडे किती काढले तरी कपाटात असतात. आणि आता काय होते, तब्येत वाढल्यामुळे जे काही न जुने ड्रेस वगैरे आहेत, कुर्तीज, ते काय आता बसत नाही, तरीसुद्धा मी जपून ठेवते, म्हणते वजन कमी झाल्यानंतर ते घालता येईल त्यामुळे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी कपाट आवरलेलं आहे. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मग मी इथं मी फरशी पुसायला घेतलेली आणि अन्वीला इथं मी बळच तिला सांगत होती, अन्वी तू आज फरशी पुस, तू रोज म्हणते ना मला फरशी पुसायला दे मम्मी, तिला कारण खूप आवडतं फ फरशी पुसायला. का तर आता तुम्ही म्हणसाल तिला Vaccine वगैरे दिलं आणि तू तिला काम सांगते, तर तसं काही नाही. कारण काय झालं, ती आल्यापासून एकदम असा पाय धरून बसते आणि त्या डॉक्टरांनी सांगितले जास्त पाय उचलून धरला किंवा असं हे करून धरलं तर नंतर प्रॉब्लेम येईल, कारण ती नस असते ना, हे हो गाठ वगैरे बनायची शक्यता असते. त्यामुळे मी थोडं थोडं तिला असं तिचं मन ह्याच्यामध्ये करण्यासाठी सांगत होते, पण ती थोड्या वेळ फरशी पुसल्यानंतर नको मम्मी खूप दुखते, कारण Vaccine खूप दुखतं आणि तिला तापसुद्धा आलता, तरीसुद्धा मी गोळी वगैरे दिलती. तर त्यानंतर मग मी फरशी पुसून घेतली. आता नाही म्हटलं तर चार साडेचार झालत्या आणि चारच्या पुढेच तिचं जास्त म्हणजे भर असतो, ते दुख दुखायला वगैरे लागलं. त्यानंतर मग फरशी फक्त राहिलेली, फरशी छान अशी पुसून घेतली, कारण फरशी पुसल्याशिवाय घरातलं काम झाल्यासारखं वाटत नाही आणि आता सवय लागली रोज फरशी पुसायची, त्यामुळे ते पुसल्याशिवाय काही जमत नाही.
तर थोडीशी मा महत्त्वाची माहिती तुमच्यासोबत शेअर करायची होती. मागच्या दोन तीन दिवसात काय झालं की असंच एक कॉल आला आणि ते बोलत होते की तुमची तुमचं पार्सल आलं आहे, कुठे यायचं आहे ते सांगा. आणि मग मी म्हणजे आपण कसं कुठलं कुठलंही ऑर्डर वगैरे काही प्रॉडक्ट वगैरे केले तर लक्ष असतं की आज येईल पार्सल, उद्या येईल, आणि आपण ते बघतसुद्धा असतो की कधी येईल ते. आणि असं की माझ्या लगेच डोक्यात आलं की मी तर पार्सल तर असं कोणतंच प्रोडक्ट असं ऑर्डर केलं नाही ह्या दोन तीन दिवसात किंवा मागच्या आठवड्यातसुद्धा. तर मी चेक केलं परत, त्यांचा कॉल मी एक मिनिट म्हटलं थांबा मी बघते. तर मग मी कॉल वगैरे हे ॲपमध्ये जाऊन फ्लिपकार्ट आणि मिशो ह्या दोन्हीवरच मी सारखं शॉपिंग वगैरे करत असते, ऑनलाईन वस्तू मागवत असते. तर तिथं जाऊन मी बघितलं, चेक केलं की असं आपण कसं कधी कधी लक्षातसुद्धा राहत नाही, तर मी चेक केलं कोणतं प्रॉडक्ट आपण मागवले की नाही.
तर तिथं कोणतंच नव्हतं. आणि कधी कधी अनुसुद्धा अन्वीसुद्धा काय करते माहिती आहे का, तिला जे आवडेल ना मिशोमध्ये जाऊन असं खेळणी वगैरे, तर ती जे ॲड कार्ड असेल त्या टाकते असं ऑर्डर वगैरे, तिला काय करता येत नाही. तरीसुद्धा मी बघितलं चुकून तिच्याकडून झाले की काय. आणि ॲमेझॉनवर सुद्धा बघितलं तर मी नंतर फोन आला तर तुमचं पार्सल आहे. मग मी म्हटलं काय पार्सल आहे, पार्सलमध्ये काय आहे, तर काय नाही शूज आहे. आणि मी म्हटलं तुम्ही कुठं आहे आता, म्हणजे मी ॲड्रेस वगैरे काही सांगितलं नाही. तर ते म्हटले साईनगर का काही तर असं सांगितलं. तर ते मला वाटते मुंबईमध्ये येतं. तर मी म्हटलं हम मी म्हणजे हिंदीमध्येच बोलले, आता ते हिंदी बोलत होते. तर मग मी मी म्हटलं मी तर तिकडे नाही राहत, माझा ॲड्रेस तो नाहीच. तर नाही मॅडम तिथलाच आहे. तर मी म्हटलं मी ऑर्डर पण केली नाही आणि ते ॲड्रेस पण तुम्ही मला चुकीचं सांगताय. तर तरी झालं, मी दोन तीन वेळा फोन रिसीव केले, सांगितलं कसं कधी कधी चुकूनसुद्धा होतं. पण परत माझ्या डोक्यात यायला लागले की काहीतरी हे फ्रॉड दिसतोय आपल्यासोबत होणार होणार होता. थोडक्यात हे झालं, माझ्या डोक्यात पण एक कसा एक विचार आला की कधी कधी असं फ्रॉड कॉलसुद्धा येतात. तर नंतर मग मला म्हणत होते तुम्हाला जर पार्सल पार्सल नाही पाहिजे तर तुम्ही ओ टी पी सांगा, मी ओ टी पी पाठवलेला आहे ते सांगा. तर मग मी चेक केलं तर ओ टी पी असा टेक्स्ट मेसेजमध्ये यायचा आणि असं तिथं लिहिलेलं की मिशोवरून. पण परत मी म्हटलं आपण जर ऑर्डर केली असती तर आपल्या अकाउंटमध्ये ते दिसलं असतं, तुम्ही हे ऑर्डर केली इथून कॅन्सल करता येते. कारण ह्याच्या अगोदर पण मी बरेचसे पार्सल वगैरे ऑर्डर हे कॅन्सल वगैरे केलेत किंवा काय, तर मग मी तिथं क काहीच येत नव्हतं आणि हे तर मिशोवरून दाखवते. परत मी ते टेक्स्ट मेसेज आहे ना तो एकदम व्यवस्थित असा बघितला तर म्हटलं काहीतरी घोटाळा दिसतोय. तर मग मी म्हटलं परत त्यांचा म्हणजे ते स्वतःहून एवढ्या वेळेस फोन केले ना, आणि कधी पण आहे ना पार्सल दहा साडेदहाच्या अकराच्या किंवा नऊच्या पुढे येतं, आठ आणि साडेआठ वाजता कधीच पार्सल येत नाही. तर तेव्हा त्यांनी आठ वाजताच मला फोन केला होता आणि आठ ते नऊ वाजेपर्यंत एक तास ती फोनच करत होते की मी ओ टी पी का सांगा नाही. मी म्हटलं मी पार्सलच कोणतीच ऑर्डर केली नाही तर मी त्यांचा ओ टी पी का सांगू, ओ टी पी तर आलता मला टेक्स्ट मेसेजला. पण मी म्हटलं जरी मी पार्सल केलं असतं तर कुठलंही कोणतंही प्रोडक्ट ऑर्डर केलं असतं तर मी माझ्या हे हेतून मी कॅन्सल केलं असतं, तुम्हाला ओ टी पी पण सांगायचं काही गरज नव्हती. तर ते मला खूप वेळा म्हणजे खूप वेळा बापरे खूप वेळा ते म्हटले की ओ टी पी सांगा मॅडम, ओ टी पी सांगा. मी म्हटलं मी ऑर्डर्स केलं नाही तर मी ओ टी पी सांगणारच नाही. तर परत पण खूप फोन आलं, परत परत तर काय व्हॉइस व्हिडिओ कॉल वगैरे यायला लागलं. मग मी काय केलं ते त्याला त्या नंबरला ब्लॉक केलं. तर नंतर मग असं वेगळ्या नंबरने फोन यायला लागलं. मग मी काय केलं, उचललंच नाही. चार पाच वेळा फोन आला, उचललंच नाही. मग नंतर त्यांच्या लक्षात आलं असेल हे काहीतरी ह्यांना समजलं असेल. तर असं होतं कधी कधी. त्यामुळे कोणतंही प्रॉडक्ट ऑर्डर केलं तर आता हे बघा, आपल्याला समजणारसुद्धा नाही हे फ्रॉड कॉल आहे, कारण मिशोचं नाव येत होतं त्या टेक्स्ट मेसेजमध्ये, प्रॉडक्टचंसुद्धा नाव येत होतं की शूज हे तुम्ही मागवलेत, पण मी कोणतेही शूज मागवलं होतं आणि काहीच नव्हतं. तर असं होतं, ते बनवून हे आपल्याला टेक्स्ट मेसेज पाठवत असतात आपल्या नंबरवर आणि असं आपल्याकडून ओ टी पी वगैरे मागणार, मग काय आपला बँकमधला बॅलन्स वगैरे असं होतं. त्यासाठी कोणतंही कॉल किंवा फ्रॉड कॉल आल्यावरती व्यवस्थित अशी तपासणी करा, जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही. तर एवढंच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आता अन्वी गेली थोड्या वेळ बाहेर खेळायला, तिला म्हटलं थोड्या वेळ चाल, म्हणजे कसं होईल की ते पायाची शिर आहे ना ते हे होणार नाही. आणि क डोस असतो ना, जी Vaccine असते ना ती खूप स्ट्रॉंग असते, तुम्हाला तर माहीतच असेल. आणि ते चाललं वगैरे नाही की एक नस असते ना ती एकदम पॅक होती, मग परत खूप प्रॉब्लेम होते. त्यामुळे ते डॉक्टरनीसुद्धा सांगितलं बर्फानी वगैरे शेका आणि तिला चालू द्या, पाय आवळून धरला चालताना प्रॉब्लेम होईल असं सांगितलं. दोन तीन दिवस होईल तिला त्रास, कारण ती स्ट्रॉंगच असते ते वॅक्सिनचं Vaccine पाच वर्षाची दिली आता. आता थोड्या वेळ ती खेळ खेळण्याच्या नादात तरी तिला म्हणजे एवढं लक्षात राहायचं नाही की कसं घरात बसले की ती बसल्यानंतर तर जास्तच दुखते, त्यामुळे तिला थोड्या वेळ खाली सोडलेलं आहे खेळायला, खेळती ती मुलांसोबत. तर चला, आज काही जास्त शूट वगैरे करणं झालं नाही, काही जास्त शूट करता वगैरे आलं नाही, कारण अन्वीचं पण तसं आहे. चार वाजल्यापासून तिचा पाय खूपच दुखतंय, तरी दोन तीन वेळा बर्फाने वगैरे शेकलं. तर जेवढं होईल तेवढं मी शूट केलेलं आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तर I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.